आज आपण ह्या ठिकाणी अ, अश्विन पौर्णिमेनिमित्त म्हणजेच त्याला आपण अ, पाली भाषेमध्ये अस युज मासो असं आपण संबोधतो. तर या अश्विन पौर्णिमेचं महत्त्व म्हणजेच अ, बौद्ध धर्म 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 धर्मामध्ये सगळ्या पौर्णिमेचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मग त्यातीलच एक आपली अश्विन पौर्णिमा आहे. आणि ही पौर्णिमा म्हणजेच काय, तर वर्षावासाचा समापन म्हणून आपण ही पौर्णिमा साजरी करत असतो. तर त्याला सुद्धा एक एक महत्त्वाचा एक इतिहास आहे, तो म्हणजे असा की सम्राट अशोकामुळे ही पौर्णिमा मोठ्या श्रद्धाभावाने ती साजरी केली जाते. मगध साम्राज्यावर त्यावेळेला राजा बिंबिसार यांच्या वंश परंपरेतील नंदाचा अंत झाला आणि त्याच्या गादीवर कौटिल्य चाणक्याच्या प्रयत्नाने मौर्य राज्यातील चंद्रगुप्त मौर्य जे आहेत ते सत्तेवरती आले आणि चाणक्याने त्यांचं अगदी बालपणापासून संगोपन केलं आणि शेवटी त्यांना गादीवरती बसवलं. आणि ह्या चंद्रगुप्त मौर्याचा पुत्र बिंदुसार आणि बिंदुसाराचा पुत्र सम्राट अशोक, म्हणजे ह्याने आपल्या राज्याचा विस्तार जो आहे तो अफगाणिस्तान पासून तर अगदी भारताच्या दक्षिण पश्चिमेपर्यंत अगदी व्यापून घेतला. सध्याचं ओरिसा राज्य म्हणजेच त्यावेळी ते कलिंग राज्य म्हणून ओळखलं जात होतं आणि तेथे त्यांनी विजय प्राप्त केला, म्हणजेच मोठा संहारक युद्ध त्यांनी जिंकलं आणि त्याने बघा की लाखो सैनिक मारले गेले आणि याचा परिणाम असा झाला सम्राट अशोकावरती की हे आपण केलं ते चुकीचं केलंय, मग याचा आपण म्हणजे याची परतफेड आपण केली पाहिजे. आणि म्हणून त्यांनी अश्विन शुक्ल द, दशमीला म्हणजे बुद्ध धम्म त्या दिवशी स्वीकारला. कालगणनेप्रमाणे इसवी सन पूर्व दोनशे सहासष्ट हा दिवस विजयादशमी म्हणून ओळखला जातो आणि डॉक्टर बाबासाहेबांनी सुद्धा ह्याच दिवशी धम्मदीक्षा घेतली, ती म्हणजे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्नचा हा दिवस. हे थोडक्यात मी या ठिकाणी अश्विन पौर्णिमेचं महत्त्व या ठिकाणी विशद केलेलं आहे. जातक कथा म्हणजे आता यापुढे मुख्य विषयाकडे मी वळतोय, तो म्हणजेच सेरिव वाणिज जातक लोभाचे काय परिणाम होतात, तर हे मी या ठिकाणी व्यक्त करणार आहे. तर जातक कथा आपल्याला चांगल्या ठाऊक आहेत आणि जातक कथा म्हणजे मनाच्या पाचशे सत्तेचाळीस अवस्थांचा हा परिपाक आहे.
म्हणजे मानवी मन जे आहे त्या मानवी मनाचे वेगवेगळे वैशिष्ट्य जे आहेत ते ह्या आपल्या ह्या जातक कथेमध्ये चितारलेले आहेत. आणि सर्व प्राणी मात्रांच्या जे काही प्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्त्यांचा माणसाच्या प्रवृ माणसाशी जी काही प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीशी एक प्रकारे संबंध साध जोडला गेलेला आहे असं आपल्याला दिसून येतं. आणि या कथासंग्रहातील एक म्हणजे अपन्नक जे वग्ग आहे त्या वग्गातील कथा क्रमांक तीन लोभाचा परिणाम सेरिव वाणिज जातक ही कथा मी ह्या ठिकाणी थोडक्यात व्यक्त करू इच्छितो. बघा, की श्रावस्ती येथील जेतवनात विहरत असताना भगवंतांनी ही धम्मकथा आपल्या शिष्यांना म्हणजेच आपल्या जे काय भिक्खू आहेत त्या भिक्खूंना त्या ठिकाणी ऐकवली. मग एका भिक्खूने उत्तम शासनाची प्रवृत्ती घेतली होती. मग खूप चांगल्या प्रकारे ज्ञान अर्जन केलं, खूप चांगल्या प्रकारे त्यांनी जे काही प्रवृत्ती घेतली आणि घेतल्यानंतर मात्र काही दिवसांनी आवश्यक असलेली जी काय साधना सोडून आणि तो अवसान गळालेल्या स्थितीत गेला. अवसान गळालेल्या स्थितीत म्हणजे तो आळशी बनला एकंदरीत आणि त्या सद्धर्माच सद्धर्माच्या दिशेने तो जाण्याऐवजी ते मन थोडंसं भरकटलं आणि पुढील प्रयत्न सोडून दिले. आणि त्याला पाहता क्षणी शास्त्रांना त्यावेळेला त्या भिक्खूंसमोर सेरिव वाण्याची कथा आठवली. मग ती सेरिव वाण्याची कथा अशी की आजपासून पाच कल्पपूर्वी सेरिव राष्ट्र सेरिव राष्ट्रामध्ये बोधिसत्वांचा जन्म एका वाण्याच्या घरी झाला. आणि जसे लहान मुलं मोठी होतात हळूहळू त्याप्रमाणे बोधिसत्वही मोठे झाले, वयात आले आणि मग परंपरागत व्यवसायाप्रमाणे आपल्या आईवडिलांचा जो काही व्यवसाय आहे त्या व्यवसायाप्रमाणे आपण सुद्धा व्यवसाय स्वीकारावा, व्यापार विनिमयाचा व्यवसाय स्वीकारावा. आणि म्हणून मग त्यांनी व्यापार विनिमयाच्या दृष्टिकोनातून म्हणून ते आपले सेरिव व्यापाऱ्यासोबतच निघाले. चला बाबा, आपण व्यापार करण्यासाठी आपण निघूया. आणि मग ते अंधपूर नामक एका गावावर गे गावाकडे गेले आणि त्यावेळेला एक पद्धत होती, ती आज सुद्धा अवलंबली जाते, ती म्हणजे अशी की जो व्यापारी ह्या गल्लीतनं जात असेल त्या गल्लीत दुसऱ्या व्यापाऱ्याने प्रवेश करायचा नाही. आणि त्या पद्धतीने बोधिसत्व व्यापारी जे आहेत आपले बोधिसत्व, तर ते वेगळ्या गल्लीतनं व्यापार करण्यासाठी निघाले आणि त्यानंतर सेरीव व्यापारी सुद्धा निघाला एका गल्लीतनं. आणि गल्लीतनं जात असताना आणि आपल्या वस्तूंविषयी प्रचार करीत असताना एका त्यावेळचे उच्च कुलीन असणाऱ्या, श्रीमंत असणाऱ्या, परंतु आता दरिद्री जीवन जगणाऱ्या अशा एका कुटुंबासमोर जात असतात. त्याच्या त्या कुटुंबामध्ये केवळ फक्त दोनच लोक असतात, एक म्हणजे आजी आणि एक म्हणजे नाती. आणि मग त्या नातीला आवाज ऐकू येतो त्या व्यापाऱ्याचा. आणि मग ती व्यापारी म्हणजे ती आजी जी ती नात नात जी आहे ती आजीला सांगते की आजी, मला ना म्हणजे मण्यांची माळ हवी आहे, तर ह्या व्यापाऱ्याकडून मला मण्यांची माळ घेऊन ये. पण त्यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची, मग करणार कसं, मग कुठून आता पैसे आणायचे? आपल्याकडे तर त्यावेळेला वस्तू विनिमयाची पद्धत होती, एक वस्तू दिली की दुसरी वस्तू घ्यायची, आणि मग आपल्याकडे तर वस्तू नाहीच आहे, काहीच शिल्लक राहिलेलं नाही. मग शेवटी मग ती नातीनेच सांगितलं, तिचं लक्षात असेल की काय, तिने शोधलं असेल की काय, आपल्याकडे ना एक असं जुना पुराणा एकदम असं जे काय एक जुनी पुराणी थाळी आहे ना, तर ती काढ बाहेर आणि आपण ती व्यापाऱ्याला देऊया. आणि मग त्या आजीने ती थाळी काढली आणि ती व्यापाऱ्याला देण्यासाठी म्हणून पुढे गेली. बघा, व्यापारी जो आहे तो अत्यंत लोभी स्वभावाचा असतो आणि तो ती थाळी बघतो आणि त्याच्या लक्षात येतं की ही सोन्याची थाळी आहे. अरे, ती सोन्याची थाळी आहे, मनातल्या मनात बोलतो की हे तर सोन्या सोन्याची थाळी आहे. मग आपण असं करूया की ही सोन्याची थाळी नाहीच असं सांगूया. आणि म्हणून तो त्या आजीला म्हणतो, अगं आजी, ही तर कवडी मोल किमतीची थाळी आहे, ही कशाला बरं तू मला दिलीस, छे मला नकोय. आणि असं म्हणून रागाने द्वेषाने ती जी थाळी आहे तर ती जमिनीवरती आपटून देतो, फेकतो. मग आजी तशीच आपली ती थाळी उचलते आणि ती नात नात जी आहे ती अतिशय अतिशय हिरमुसल्या चेहऱ्याने त्या ठिकाणी उभी राहते. आणि तो तिथून व्यापारी निघून जातो तडक आणि दुसऱ्या गल्लीतनं तो जातो. त्याच वेळेला बोधिसत्व व्यापारी त्याच गल्लीतनं येत असतात आणि गल्लीतनं येत असताना समोर ते आजीच म्हणजे आजीचं घर त्या ठिकाणी दिसतं आणि त्या बोधिसत्वाचा आवाज ते ऐकतात, अरे हा तर व्यापारी मृदू स्वभावाचा आहे, त्याचा बोलण्यातूनच आपल्याला कळतंय, सोजवळपणा दिसतोय बोलण्यातून, म्हणजेच याच्याकडे आपण देऊन बघूयात थाळी. आणि म्हणून आणि तो ते म्हणजे ती आजी जी आहे ती थाळी देते आणि त्यावेळेला बोधिसत्व ते थाळीकडे बघतात आणि थाळीकडे बघितल्यानंतर आणि मग त्यांचं लक्षात येतं, अरे ही तर सोन्याची थाळी आहे. आता मग ही सोन्याची थाळी आहे तर तेवढे माझ्याकडे पैसे नाही आहेत द्यायला. त्यांच्याकडे जेवढे पैसे होते ते त्या आजीला ते सांगतात की अगं आजी, माझ्याकडे तुला देण्यासाठी एवढे पैसे नाही, मी कसं बरं देऊ, ते थाळी मी घेऊ शकत नाही. अरे मग ती आजी बोलते, अरे तो पहिला व्यापारी जो आला तर तो व्यापारी बोलला की कवडीमोल किमतीची आहे आणि तुझा हाताचा स्पर्श लागल्याने ती थाळी सोन्याची झाली असं मी समजतो, आणि म्हणून तू ती थाळी घे आणि मला काय द्यायचं ते दे. आणि त्यावेळेला बोधिसत्वांनी आपल्याकडचे पाचशे कार्शापणं आहे त्यावेळचं नाणं, तर पाचशे कार्शापणं आणि आपल्याकडच्या ज्या जेवढ्या वस्तू होत्या तेवढ्या त्यांनी त्याला स्वाधीन त्यांना स्वाधीन केल्या. आणि त्यानंतर वरून आणखी माळ सुद्धा दिली. ती नात तर खुश झाली आणि आजी पण खुश झाली. पण ज्या वेळेला तो ते बोधिसत्व व्यापारी निघ निघून गेले आणि निघून आणि ते नदी तीरावरती गेले आणि जे काय आपल्या याच्या नावेवरती बसले आणि पुढे जायला निघाले. आणि त्याच वेळेला तो व्यापारी जो आधी आलेला होता म्हणजे सेरीव व्यापारी, तो सेरीव व्यापारी त्याच गल्लीतनं पुन्हा येतो आणि त्या आजीला सांगतो, अगं आजी दे ती थाळी, मी तुला देतो काहीतरी. आणि मग ती आजी सगळी हकीकत सांगते की असा असा व्यापारी आला आणि त्याने ती थाळी नेली. मग तो त्याला अतिशय राग येतो आणि तो धावत सुटतो त्या नदीच्या तीराकडे आणि त्या ठिकाणी धावत जात जात धावत जातो, नदीच्या तीरावरती पोहोचतो आणि त्या नावाड्याला की जे पुढे गेलेले असते नाव, आणि त्याला रागाने सांगतो, अरे थांबव, अरे थांबव. पण तो ना जे बोधिसत्व बसलेले असतात ते त्याला हळूच सांगतात, जाऊ दे पुढे आपली नाव. आणि मग ते चालले जातात. आणि मग याला अत्यंत संताप येतो, राग येतो, द्वेष येतो, द्वेष निर्माण होतो. इतका राग येतो की त्याचं संपूर्ण शरीर जे आहे ते अगदी गरम होतं आणि असं म्हटलं गेलंय की त्याचा शरीराचा विस्फोट होतो आणि तो तिथेच गतप्राण होतो. मग सम्यक बुद्ध बघा, सम्यक बुद्ध संबुद्धांनी ही धम्मकथा पुढील जे काय गाथा म्हणजे आपल्या जे काय भिक्षू आहेत तर भिक्खू आहेत त्या भिक्खूंना त्यांनी ती गाथा सांगितली आणि मग त्या गोष्टीला सुरुवात केली. ती गाथा अशी होती, इध चे हीनम विराधेसी सद्धम्मस्स नियामतम चिरं त्वं अनुत्तपेसस्सी सेरीवायम वाणिजो ती. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जर तू सद्धम्माच्या नियमांचं पालन केलं केलं नाही तर तू सेरीव व्यापाराप्रमाणे चिरकाळापर्यंत दुःखास प्राप्त होशील. म्हणजे हे कुणाला सांगतात की ज्या जो अगदी आळशीपणाचं जीवन जगतोय त्या भिक्षूला भिक्खूला. मग ह्याचं थोडक्यात स्पष्टीकरण असं म्हणता येईल की श्रोतापत्ती मार्ग व फल हा सद्धर्माचा नियम आहे. जर तो प्राप्त करण्याचा जर का प्रयत्न शिथिल केला तर चिरकाळापर्यंत आपल्याला पश्चाताप करीत, रुदन करीत आणि संतप्त होऊन नाना प्रकारच्या दुःखांना सामोरं जावं लागतं. जसं कुणाचं झालं, सेरीव व्यापाऱ्याचं झालं. आणि तो शेवटी रागाने अत्यंत तप्त झाला आणि स्वतःलाच नष्ट करून बसला. मग बघा की त्याने लाख मूल्याची जी काही सुवर्ण थाळी प्राप्त करण्याची संधी गमावून पश्चाताप करीत बसला व प्राण गमावून बसला. स-, त्या समयी बघा मूर्ख व्यापारी कोण होता तर तो देवदत्त होता आणि ते बोधिसत्व व्यापारी कोण होते तर गौतम बुद्ध होते. मग थोडक्यात याचं विश्लेषण असं मला करता येईल की आपल्या जीवनात कोणताही प्रसंग येवो, सत्याला सोडून तीळ मात्रही आपण इकडे तिकडे झाला नको पाहिजे. मग परंतु सेरीव व्यापारी सोन्याच्या ताटाला कवडीमोल किमतीची संबोधून आणि तो त्या ठिकाणी खोटं बोलला. त्याने तो जर का खोटं बोलला नसता, त्याच्याकडचे जे काय आहेत ते पैसे दिले असते तर कदाचित तो चांगल्या मार्गाला गेला असता. आणि येथे त्या, त्याने पंचशिलाचं तंतोतंत पालन केलेलं आपल्याला दिसत नाही. पंचशिलातील चौथं सिक्कापद आहे मुसावादा वीरमणी सिक्कापदं समाधियामी, याचं त्याने पालन केलं नाही. आणि म्हणजे खोटं बोलण्यापासून विरक्त राहणे होय. आणि माणसाने एक सत्य सोडलं तर इतर शील सांभाळण्यास त्याला फार कठीण जातं. आणि म्हणून आपण सत्याची कास धरली पाहिजे, सत्य सत्याच्या मार्गानेच आपण गेलं पाहिजे. ते सेरीव व्यापाऱ्याच्या बाबतीत झालेलं दिसून येतं. येथे तो सच्च पारमितेपासून वंचित राहिला. म्हणजे हा जो काय आपण जे जातक कथांचा परिपाक बघतो ना, तर याच्यामध्ये दहा पारमितांवरती आधारित सगळ्या कथा आहेत.
म्हणजे कोणती कथा ह्या पारमितेला जुळते तर ते आपण या ठिकाणी ठरवू शकतो. आणि सच्च पारमितेपासून तो वंचित राहिला. आणि या उलट विचार केला तर बोधिसत्व व्यापाऱ्याने खरं बोलून आणि सच्च पारमिता प्राप्त करून घेतली. आणि ह्या पारमितेमध्ये सम्यक दृष्टी म्हणजे त्याने चांगल्या दृष्टीने पाहिलं, म्हणजे बोधिसत्वांनी चांगल्या दृष्टीने पाहिलं, त्यानंतर चांगला विचार करून आणि ती थाळी हातात घेतली, सम्यक संकल्प केला की अरे ह्या आजीला आपण चांगले काहीतरी दिलं पाहिजे. आणि त्यानंतर सम्यक वाचा म्हणजेच मोलाची मोलाची ह्या ठिकाणी मानली पाहिजे की त्यांनी सम्यक वाचा, जे काय आहे ते सत्य सांगितलं, खरं आहे तेच सांगितलं. आणि हे सर्व माझे बांधव आहेत, त्यांची सुख दुःख जी आहेत तर ती माझी सुख दुःख आहे, त्या सर्वांचं कल्याण हो, हा दृष्टिकोन किंवा ही भावना आपण त्यावेळेला जर का त्या सेरीव व्यापाऱ्याने जर का डोळ्यासमोर ठेवली असती तर त्याचा हा अनर्थ टळला असता कदाचित. निष्कर्ष म्हणजे काय, तर शेवटी मी असं म्हणेल की सद्धम्माच्या नियमांचं पालन आपण केलं पाहिजे, चांगल्या धर्माचं नियमाचं पालन केलं पाहिजे, नाहीतर आपण दुःखास प्राप्त होऊ शकतो. पापकर्मामुळे दुःख अधिकच वृद्धिंगत होत जातं. पापकर्म जे आहे त्या रथाच्या चाकातील आऱ्यांसारखं आहे. मग कसं, तर एक आरे संपूर्ण रथाचं चाक फिरल्यानंतर पुन्हा ते पूर्ववत तिथेच येत असतं. मग तसंच काहीसं पाप कर्माचं सुद्धा असतं. मग काही पाप कर्मांचं फळ जे आहे ते लगेच प्राप्त होतं, जसं सेरीव वाण्याच्या बाबतीत घडलं, लगेच त्याला ते प्राप्त झालं. आणि काही पापकर्माची जे काय फळं आहेत तर ते उशिरा मिळत असतात. मग सेरीव वाण्याला त्याच्या पापकर्माचं फळ जे आहे ते त्या तत्क्षणाला मिळालं. मग आयसाव मलम समुत्थितं तट्ठाय तमेव यादती यवम अतिधोनचारिणं सानी कम्मानी नयंती दुगती. ज्याप्रमाणे लोखंडावर चढलेला गंज लोखंडापासून उत्पन्न होऊन त्यालाच खाऊन टाकतो, त्याप्रमाणे दुराचारी माणसाचे स्वतःचेच कर्म जे आहेत तर ते त्याला दुर्गतीला नेत असतात. या कथेतून मला हेच व्यक्त करायचं आहे. आणखी आपल्याला काय वाटतं की यामध्ये आणखी इतर पारमितांशी सांगड आपल्याला घालता येऊ शकते, जर का या ठिकाणी कोणत्या कोणत्या पारमितांपासून ते वंचित राहिले, जर तुम्हाला वाटतंय, आपल्याला वाटतंय की बाबा ह्यापासून ते वंचित राहिला, तर आपण बोलू शकता, तिथल्या तिथे बोलला तरी चालेल.
सम्मा आजीविका पण, सम्मा आजीविका तर त्यांचा उप उपजीविकेचं साधन होतं ते.
सात, बरोबर,
ते त्यांनी प्रामाणिकपणाने नाही, म्हणजे खोटं तर बोललेच बोलले, पण त्यांची उपजीविका पण म्हणजे अशी खोट्या पद्धतीने चालू होते.
खोटं बोल. हम्म.
त्यामुळे मला वाटतं ते सम्मा आजीविका पण त्यांची हे झाली असेल.
त्या हो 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 बरोबर. त्यानंतर सच्च पारमिता ती तर झाली, पण शील पारमिता, खोटं बोलला म्हणजे ते शील पारमितेपासून ते वंचित राहिले. त्यानंतर मेत्ता पारमिता, म्हणजे त्यांनी मैत्री भावनेने जर का सांगितलं असतं की बाबा हे मी याचे एवढे एवढे पैसे होत आहेत तर मी ते करून, म्हणजे त्याचं एक चांगलं परिणाम त्याच्यावरती उद्भवले असते, पण ते असं झालं.
हे केलं.
तर आपण अगदी शांतपणे ऐकून घेतलात, सहन केला, त्याबद्दल धन्यवाद.
तुम्हाला आणखीन पाच मिनिटं हवे असतील तर देऊ शकतो.
नाही, माझ्याकडे एवढंच.
सर, एकच मिनिट.
हा सर,
चर्चा करा.
आता ही जी तुम्ही सेणीव सेरीव सेरीव वाणी जी कथा सांगितली, ही फोर्थ स्टँडर्डला वेगळ्या स्वरूपात सांगितलेली आहे.
सेरीव वाणी. हा, अच्छा,
म्हणजे ह्या अडीच हजार वर्षानंतर, अडीच तीस तीन हजार वर्षानंतर सुद्धा ह्या ज्या आहेत त्या कशा आलेल्या आहेत कथा, फक्त त्या वेगवेगळ्या फॉर्ममध्ये सांगितल्या जातात.
हम्म.
कारण मुलीला आहे, म्हणजे मी तिला जेव्हा ही कथा सांगितली ना तेव्हा तिच्या लक्षात आलं, अरे ही तर मला फोर्थ स्टँडर्डला होती, फक्त थाळीच्या ऐवजी वेगळा ऑब्जेक्ट होता.
बरोबर. हम्म.
ह्याच्यावरून समजतं की ह्या आपल्या किती आपले रूट्स, जे आपले मुळं आहेत ते किती म्हणजे तिथूनच आलेले आहे सगळे.
त्यांनी हा
त्याचं कन्व्हर्शन पंचरथ पंच
बरोबर, पंचतत्व,
हा.
पंचतंत्र आहे ना, ते त्याच्यामध्ये कन्वर्ट झाले.
हा पंचतंत्र, तेच तेच या
त्या स्टोरीज आहेत ना, ते आपल्या जातक स्टोरीज आहेत.
बरोबर. हे जे आहे ते मी गेल्या वर्षी युनिव्हर्सिटीमध्ये पेपर प्रेझेंटेशन पेपर प्रेझेंटेशनसाठी घेतलेलं होते आणि त्याचं कौतुकही करण्यात आलं होतं तिथे. धन्यवाद.
साधू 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 साधू.
आत्ताच मोहिते सरांनी जे आपल्यासमोर विवेचन केलं, खरंच मनापासून आपलं अभिनंदन करते. मलाही सुद्धा तुम्ही जे सांगितलं माहीत नव्हतं, म्हणजे ऐकलं होतं, पूर्ण नव्हतं ऐकलेलं, त्यामुळे आत्ताच ते चांगलं क्लिअरली समजलं आणखीन. आणि मला वाटतं की हे आपला जो कार्यक्रम आहे ह्याचा उद्देशच हा आहे की बुद्धांची शिकवण जी आहे ती आपल्या सर्वांपर्यंत अशाच पद्धतीने खूप सोप्या शब्दात अशी पोचावी आणि ते तुम्ही आज इथे म्हणजे आपला उद्देश इथे साध्य झाला असं वाटतंय. त्यामुळे खूप खूप अभिनंदन आपले. खूप चांगलं आपण आता जे जातक तुम्ही एक्सप्लेन केलं ते खूप छान केलं. याच्या पुढे आपण कार्यक्रमामध्ये जाताना जसं की मी मगाशीच म्हटलं, आपल्याला वेळेत कार्यक्रम संपवायचा आहे आणि त्याच्यानंतरचा राहिलेला वेळ आपल्याला एकमेकांशी संवाद साधण्यासाठी आपण मोकळा ठेवलाय. त्यामुळे आता आणखीन पुढे कार्यक्रमामध्ये आपलं अध्यक्ष, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान प्रशांतजी साळवे यांना मी विनंती करते की त्यांनी अध्यक्षीय भाषणाने किंवा विवेचनाने आपल्या कार्यक्रमाचा आपण समारोपाकडे वळू.
आणि सुंदर आहे, सोलर विद्युत लाईव्ह फुल फुल.
हॅलो, येतोय आवाज? आवाज येतोय ना? नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. प्रथमतः नवीन रूपरेखे कार्यक्रमाच्या नवीन रूपरेखेचं स्वागत आहे. कार्यक्रम कंटाळवाणा न व्हावा याच्यावरती मागच्या मीटिंगमध्ये डिस्कशन झालं आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन एवढ्या लवकर झालं <laughs> त्याच्याबद्दल कार्यकारिणीचं अभिनंदन. तर दुसरी गोष्ट की आजचे सूत्रसंचालन आयुष्यमान आयुष्यमती आम्रपाली साळवे यांनी उत्तमरित्या केलं केलेलं आहे, तर त्याबद्दल त्यांना साधुवाद. त्यांनी ठरवूनच आलेल्या नियोज नियोजनाच्या बाहेर जाऊ द्यायचा नाही कार्यक्रम, तर त्यांनी हा आपला आपण जे एकत्रितरित्या जमतो त्याचा उद्देश दोन ड्युअल असला पाहिजे असं आपण मागच्या मीटिंगमध्ये डिस्कस केलं. कार्यक्रम पौर्णिमेचा पण झाला पाहिजे आणि आपल्या एकमेकांना भेटीगाठी होऊन एकमेकांशी संवाद साधता आला पाहिजे. आणि मला वाटतं ते आपण आपण नवी म्हणजे आपण डेली आपण हे इम्प्रुव्हमेंट करण्याचा प्रयत्न करतो काय ना काय, आणि त्यातही आणखीन काही लोकांच्या जर आता आपण बरेचसे कार्यक्रमानिमित्त येता पण तुमच्या काही सजेशन असतील तर तुम्ही कृपया ते सांगाव्यात, जेणेकरून आपल्याला काही चेंजेस करायचे असतील तर ते आपण करू शकतो. शनिवारी आपण कार्यक्रम घेतो तर तो कार्यक्रम जर आपल्याला रविवारी जर शिफ्ट कोणीतरी मला मला वाटतं वाघमारे सरच बोलत होते की असे काही सजेशन जर असतील की आपल्याला शनिवारपेक्षा रविवार योग्य वाटत असेल तर आपण तो रविवारी सुद्धा आपण शिफ्ट करू शकतो. असं काही काही हे नाही आहे की रिजिड नाही आहे की हा कार्यक्रम आपण शनिवारीच घेतला पाहिजे किंवा असं काय. तर जे शनिवारी या कारणाने घेत होतो की दुसऱ्या दिवशी सुट्टी असते त्यामुळे आपण रिलॅक्सपणे थांबू शकतो लेट पण. पण आता कार्यक्रमाचं आवर्त आपण घेण्याचं ठरवलं असल्यामुळे आपण तो रविवारी सुद्धा घेऊ शकतो असं मला वैयक्तिक वाटतं. आणि दुसरं अभिनंदन मोहिते सरांचं, त्यांनी सेरिव वाणिज जातक हे बुद्धांच्या मला वाटतं पाचशे चाळीस जातक आहेत ना सर आपले,
त्रेचाळीस
त्रेचाळीस.
हा पाचशे शेहेचाळीस जातक आहेत, हा
त्रेचाळीस त्रेचाळीस
त्रेचाळीस,
त्रेचाळीस.
त्रेचाळीस
forty three.
forty three sorry forty three मला वाटतं चाळीस आणि त्रेचाळीस या तीनचं थोडंसं जरा ते जरा आहे म्हणजे थोडंसं तफावत आहे, कोण बोलतं चाळीस आहे, कोण बोलतं त्रेचाळीस आहे,
हां हां हां.
आणि अठ्ठेचाळीसही आहे असंही म्हणतात.
अठ्ठेचाळीस आहे असंही बोलतात. तर मला त्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं की लोभावरती त्यांनी खूप छानरित्या सांगितलंय. तर तीनच तर गोष्टी आहेत भगवान बुद्धांनी सांगितले तुमच्या अडचणी. राग, राग म्हणजे आपल्याला जो येतो राग नाही, तो ह्यांनी सांगितला तर लोभ आहे, है ना, लोभ आहे.
असं
राग म्हणजे लोभ, किंवा तुम्ही लोभही म्हणा सरळपणे. दोष आहे म्हणजे आपल्या आपल्यामध्ये दुसऱ्यांच्या प्रती दुर्भावना येते, दुसऱ्यांच्या प्रती द्वेष निर्माण होतो, ईर्ष्या निर्माण होते. हे आपल्याला कुठेतरी पकडून ठेवत आहे, है ना. धम्माच्या वाटेवरनं आपल्याला मागे खेचत आहे. शिलामध्ये I try to finish <laughs> पटकन. तर शिलामध्ये शिलामध्ये आता मी त्या दिवशी धम्मदिना आर्या आर्या आहेत आपल्या, बरेच जण ऐकत असतील, कोणी नसेल ऐकत तर ते धम्म अभिधम्म विशेष करून खूप सोप्या पद्धतीने ते शिकवतात.
बरं.
नागपूरमध्ये ते स्थायिक असतात, पण कधी कधी ते आता वर्षावासाठी कॅनडामध्ये आहेत.
हं.
तर त्यांचं मी ऐकत असतो, तर ते खूप सोप्या पद्धतीने सांगतात. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही ना पंचशील आपण घेतो ना, तर मुसावादा जे आहे ना, मुसावादा म्हणजे मी खोटं बोलणार नाही, त्याच्याबरोबर पिसुना वाचा म्हणजे म्हणजे पाच याच्याबरोबर तीन शील तुम्ही अजून ऍड केले पाहिजेत. पिसुना वाचा म्हणजे पिसुना वाचा म्हणजे कोणाची चुगली करणे, पिसुना वाचा.
हं.
फरुसा वाचा, फरुसा वाचा म्हणजे काय की मी डी म्हणजे भेद होईल अशी गोष्ट करणे, भेद भेद कर म्हणजे भेद होईल असं.
हं.
आणि संफलफा, संफलफा म्हणजे व्यर्थ बडबड, म्हणजे ज्याला काही अर्थ नाही, उगाच आपलं काहीतरी बोलत बसायचं.
व्यर्थ बरोबर.
तर हे मला वाटतं जर आपण अष्टशीलामध्ये जर हे तीन शील इन्क्लूड केले तर मला वाटतं ते आपल्याला जास्त रीत. आणि तसं मराठीमध्ये जर अनुवाद आपण इथे मी मोहिते सरांना करेल, आता माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे, पण आपण जेवढं मराठी आपले पालीचे खंदारे सर आहेत त्यांचं एम ए झालेलं आहे, आणि आपले मोहिते सर आहेत त्यांचंही पालीचे अभ्यासक आहेत, हे दोन्ही आपले सुमेध मोहिते सर आहेत. तर आपल्याकडे आ नवीन स्टुडंट आहेत आमच्या
नवीन स्टुडंट पण आहेत, नवीन स्टुडंट मनीषाताई मोहिते,
मनीषा ताई आणि आमच्या आम्रपाली, त्या पण आता शिकत आहेत, पाली पाली भाषा शिकत आहेत, कारण अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि त्याला भरपूर सारा गव्हर्नमेंटमधनं फंड मिळणार आहे.
आम्रपाली साळवे.
पण तो फंड युटिलाइज करायला विद्यार्थी तर पाहिजेत. तर विद्यार्थी, माझी अशी सर्वांना आव्हान आहे की पाली भाषेकडे वळावं, कारण त्याच्यातनं आता तुम्हाला प्रोफेसर होता येतं. तुम्हाला एम बी ए मध्ये बुद्धाची शिकवण शिकवली जाते, म्हणजे बुद्धाचं जे टीचिंग आहे ना, मॅनेजमेंट, हे बुद्धाच्या टीचिंग मधनं घेतलं जातं. तर पाली भाषेचे शिकवणारे जाणकार याची मागणी पुढे असणार आहे. तर तुम्ही पाली भाषा म्हणून असं समजू नका की पाली भाषा म्हणून काय होणार आहे मला, तर त्याची शिक्षण क्षेत्रामध्ये खूप डिमांड असणार आहे, है ना. बरं, दुसरं मला असं सांगायचं वाटतं की ध्यान ध्यान साधना आपल्याकडे होत आहे, त्याच्याबद्दल मी अमृत आम्रपाली यांना विनंती करेल की आपण पुढ-, पुढचे कसे शिबिरं होणार आहेत, आपल्याला एक सेंटर सुद्धा लाभलेलं आहे इथे जवळच, तर त्या, त्याबद्दल त्या माहिती देतील. तिसरी मला कार्यकारिणीला विनंती आहे की आपलं विहार हे स्टोर रूम <laughs> झालेलं आहे, तर कृपया त्याची म्हणजे सर्वांनी सर्वांनी श्रमदान, म्हणजे आपल्या सर्वांचं विहार आहे ते, तर ते व्यवस्थित. आता मी तिथे त्या दिवशी आता मी ग्लास शोधत होतो, तिथे पूर्ण बुरशी आलेली आहे त्या कपाटाला, तर ते, ते, अ, आम्ही मला वाटतं.